नमस्कार दर्शक श्रोते हो, तुम्ही पाहत आहात तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा निवेदक मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्या प्रमाणे आजही नवीन दिवसामध्ये नवीन आशा घेऊन आणि नवीन आनंदासाठी दिवसाची सुरुवात झालेली आहे. मंडळी, तुम्हाला प्रत्येकाला कुठली ना कुठली छोटी समस्या असते, परंतु बऱ्याचदा अशा समस्येमधून अनेकदा वेगवेगळे चांगले पर्याय बाहेर येतात किंवा निवडीला संधी असते, किंबहुना प्रत्येकाची समस्या कुठं ना कुठं संपणार आहे. तुम्हाला संयम ठेवावा लागेल आणि आधीच अशा समस्या बघत असताना तुमच्या अपेक्षा त्यात जर जोडल्या जात असतील तर अपेक्षा मर्यादित ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मंडळी, आता आपण एका गंभीर विषयावर आणि हलक्या फुलक्या विषयावरही चर्चा करतो आहोत. बऱ्याचदा खूप मोठ्या स्वरूपामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये विवाह इच्छुक युवकांची संख्या अलीकडे वाढते आहे. एकीकडे देश पातळीवर आता वृद्धांचा देश बनण्याची पे वेळ जर लोकसंख्येच्या मानानं भारताकडे येत असेल तर दुसरीकडं राज्यात जिल्हे, तालुका, शहर आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा युवकांना जास्तीच्या नोकऱ्या नाही आहेत, किमान त्यांचं उत्पन्न ते घेऊ शकत नाहीत किंवा ते व्यवसायात नाहीत किंवा असं असून सुद्धा वधू पित्याच्या अपेक्षेमध्ये ते खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या सबल नाहीत. अशा अनेक युवकांच्या विवाहांची खऱ्या अर्थानं समस्या आई वडिलांना जाणवते आहे. नव्हे असं म्हणता येईल की आता विवाह इच्छुक तरुण तरुणींचे आई वडील खऱ्या अर्थानं आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या विवाहाच्या चिंतेनेच आजारी पडतायत. मंडळी, परंतु हे आजारपण निश्चितपणे दूर होणार आहे आणि म्हणूनच यावेळचं राशी भविष्य खास विवाह इच्छुक युवकांसाठी आणि युवतींसाठी असणार आहे. चला तर मंडळी, आजच्या या राशी भविष्याला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू झालेलं आहे. अनेक तरुण तरुणींच्या मनात एकच प्रश्न आहे, माझे लग्न कधी जमणार? आज आपण विशेषतः जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या राशीच्या लग्नाचे योग प्रबळ आहेत यावर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम बघूया रास मेष. मेष राशीच्या युवकांसाठी जानेवारी महिना खूपच सकारात्मक आहे. गुरुग्रहाची कृपा तुमच्यावर असल्याने दोन जूनपर्यंत लग्नाचे प्रबळ योग आहेत. जानेवारी महिन्यात एखाद्या जुन्या ओळखीच्या व्यक्तीकडून किंवा नातेवाईकामार्फत चांगले स्थळ येण्याची शक्यता आहे. घाई करू नका, संवादावर भर द्या, तुम्ही तुमच्या मनातल्या अपेक्षा पूर्ण करू शकाल. यानंतरची पुढची रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष हॅपीली एव्हर आफ्टर घेऊन आले आहे. जानेवारी महिन्यात कौटुंबिक चर्चांना वेग येईल. तुम्हाला असा जोडीदार मिळेल जो तुमच्या कुटुंबात सहज मिसळेल. विशेषतः पारंपरिक पद्धतीने विवाह जमण्याचे योग तुमच्याकडे अधिक आहेत. यानंतरची पुढची रास आहे कन्या. कन्या राशीच्या अविवाहित मुलामुलींसाठी जानेवारी महिना अत्यंत आशादायक आहे. तेरा जानेवारी ते पाच फेब्रुवारी हा काळ वैवाहिक बोलणी करण्यासाठी गोल्डन पिरियड आहे. या काळात आलेले स्थळ नक्कीच विचारात घ्या, कारण ते भविष्यासाठी उत्तम ठरणार आहे. यानंतरची पुढची रास आहे मकर. शुक्र आणि सूर्याची युती मकर राशीत होत असल्याने या राशीच्या युवकांचे व्यक्तिमत्व उजळून निघेल. मकर संक्रांतीच्या आसपास आपली एखादी लाभदायक घटना घडू शकते. वैवाहिक जोडीदाराचा शोध घेणाऱ्यासाठी हा महिना खूपच लकी ठरणार आहे. यानंतरची पुढची रास आहे धनु. तुमच्यासाठी जानेवारी महिना नवीन नाती जोडणारा आहे. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर या महिन्यात घरच्यांशी बोलण्यासाठी उत्तम काळ आहे. अरेंज मॅरेजसाठी सुद्धा चांगले प्रस्ताव या काळामध्ये येणार आहेत. मंडळी, <clears throat> यानंतर पुढच्या राशीचा जर विचार केला आपण तर पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या युवकासाठी जानेवारी महिना संमिश्र फळ देणार आहे. शनिदेवाची दृष्टी असल्याने काही ठिकाणी बोलणी लांबणीवर पडू शकतात. मात्र महिन्याच्या उत्तरार्धात सोशल मीडिया किंवा मॅट्रिमोनी साईट्सवरून एखादे अनपेक्षित स्थळ आणि ते पण चांगले स्थळ चालून येण्याची शक्यता दाट आहे. यानंतरची राशी आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी हा महिना भावनिक निर्णयाचा असेल. विवाहाच्या बाबतीत घरातील मोठ्या व्यक्तीचे मार्गदर्शन मोलाचे ठरेल. जर तुम्ही परदेशातील स्थळाची वाट पाहत असाल तर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात काही सकारात्मक बातमी कळू शकते. मंडळी, यानंतरची पुढची रास आहे सिंह. सिंह राशीच्या युवकांसाठी लग्नाचे योग आता हळूहळू जुळून येत आहेत. तुमच्या राशीतील ग्रहाची स्थिती पाहता या महिन्यात तुम्हाला स्वतःला थोडे लवचिक ठेवावे लागेल. जोडीदाराकडून आलेल्या अपेक्षा स्पष्ट ठेवा, जेणेकरून भविष्यात गोंधळ होणार नाही. यानंतर पुढची रास आहे तूळ. तूळ राशीसाठी जानेवारी महिना अत्यंत रोमॅन्टिक आणि उत्साहाचा असेल. लग्नासाठी अनुकूल असा काळ आहे. विशेषतः सतरा जानेवारीनंतर गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे रखडलेली लग्नाची बोलणी मार्गी लागतील. एखाद्या मंगल कार्यात तुमची भेट होणाऱ्या व्यक्तीशी सोयरीक जुळू शकते. यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या युवकांना या महिन्यात थोडा संयम ठेवावा लागेल. विवाहाच्या प्रस्तावामध्ये काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात, पण काळजी करू नका. महिन्याच्या शेवटी परिस्थिती सुधारेल आणि जोडीदाराची निवड करताना घाईत निर्णय घेऊ नका. यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीत शनीचे भ्रमण सुरू असले तरी जानेवारीमध्ये शुक्राची स्थिती तुम्हाला साथ देणारी आहे. तुमची आर्थिक स्थिती सुधारल्याने आत्मविश्वासाने लग्नाची बोलणी पुढे नेण्यास मदत होईल.
पसंतीची व्यक्ती मिळण्याची योग प्रबळ आहेत. यानंतरची रास आहे मीन. मीन राशीच्या युवकांसाठी जानेवारी महिना आध्यात्मिक आणि शांततेचा असेल. तुमच्यासाठी गुरुग्रहाचे पाठबळ असल्याने मनासारखा जोडीदार मिळण्याची वेळ जवळ आली आहे. विशेषतः कौटुंबिक स्नेहसंमेलनामध्ये एखादे स्थळ पसंत पडण्याची शक्यता आहे. मंडळी, अशा प्रकारे जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये सर्व बारा राशींसाठी विवाहाचे योग आहे निर्माण होत आहेत. त्यासोबतच फेब्रुवारीमध्येही हेच योग तुमच्यासाठी चालू राहणार असे आहे. तुमची रास कोणतीही असो, सकारात्मक विचार आणि योग्य प्रयत्न तुम्हाला नक्कीच यशाकडे घेऊन जातील. मंडळी, तुम्हाला विनंती असणार आहे की आपल्या अपेक्षा वाढवू नका. तुम्ही स्थळाकडे जात असताना तुमच्या अपेक्षांना मर्यादा ठेवा. तुम्ही पुरुष असा किंवा स्त्री असा, अर्थात तुम्ही युवती असा किंवा युवक असा, आता येणाऱ्या कोणत्याही लग्नासाठी लग्नाचा प्रस्ताव जर आला तर तुम्हाला त्यासाठी जुळवून घ्यावं लागणार आहे. कारण गुण किती जुळतात यापेक्षा तुम्ही सोरो समोरच्यांना किती जुळवून घेता हे जास्त महत्त्वाचं आहे. मंडळी, चला तर आजचं हे लग्नासाठी इच्छुक असलेल्या युवक युवतींसाठीचं राशी भविष्य या ठिकाणी संपत आहे. मंडळी, निश्चितपणे तुमचा काल उज्ज्वल आहे आणि उज्ज्वल काळाबरोबरच निश्चितच तुमच्यासाठी आता खऱ्या अर्थानं अक्षदा तयार आहेत. बस त्या स्वीकारण्याची तयारी ठेवा, एवढीच आपणाला विनंती. मंडळी, तुम्हाला आजचं हे राशी भविष्य कसं वाटलं? छान वाटलं असेल तर तसं तुम्ही आता संदेश बॉक्समध्ये लिहायला हरकत नाही. आणि जर तुम्हाला यामध्ये ते काही बदलण्यासारखं किंवा चुकीचं वाटलं तर ते सुद्धा तुम्ही लिहायला हरकत नाही. मंडळी, तरीसुद्धा एक विनंती आहे, अद्यापपर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडलेल्या सगळ्याच व्हिडिओजना शेअरसुद्धा करा. धन्यवाद.